राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त आपल्या सोनपेठ शहरातील जे मल्हार मित्रमंडळाच्या वतीने प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी अतिशय तळमळीने, जिद्दीने हा उत्सव साजरा केलेला आहे. खरं तर खंत ह्या गोष्टीची वाटते की आज त्रिशताब्दी म्हणजे हा उत्सव आज आपण दीपावलीपेक्षाही भव्य दिव्य अशा पद्धतीने साजरा करायला पाहिजे होता, परंतु आज समाजामधली वैचारिकता, वैचारिक लेवल कुठंतरी ढासळत चाललेली आहे, आजच्या कार्यक्रमावरून लक्षात येत आहे. खरं तर आज ज्या महामानवांनी, ज्या महान स्त्रियांनी रयतेसाठी, स्वराज्यासाठी, इथल्या माणसांसाठी, माणसांच्या हितासाठी संपूर्ण आयुष्य खर्ची घातलं, आज त्यांच्या विचाराला, आज त्यांचे विचार कुठंतरी आत्मसात करण्याची आज समाजाला गरज आहे. आणि या अशा जयंती उत्सवाच्या निमित्त उपस्थित असलेले प्रभाकररावजी शिरसाट, सतीशरावजी काका देशमुख, रवींद्र भैया देशमुख, मुन्नाजी बिराजदार, लिंबाजी कांदे मामा, युवा नेते कल्पेशजी राठोड, माजी नगरसेवक लक्ष्मण खरात, सुदेशजी बिंदू साहेब, आसुरबा तात्या खरात, रामेश्वरजी आळसे, सिद्धेश्वरजी तारडे, रामजी वाकेकर, तसेच या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सोमनाथजी नागुरे आणि खास करून मला अभिमान वाटतं की आज सगळे बंधनं बाजूला सारून या अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीसाठी उपस्थित असलेल्या सर्व आमच्या माता भगिनी. खरं तर बोलण्यासारखं खूप आहे, परंतु माझ्यापेक्षा अभ्यासू व्यक्तिमत्व या ठिकाणी उपस्थित आहेत. मी एक थोडक्यात माझं मनोगत व्यक्त करणार आहे. आता अनेक जणांना सांगितलं, एक शिंदे घराण्याची लेक तिच्या चाणक्य बुद्धीनं, तिच्या कार्यकर्तृत्वानं बघता बघता मल्हारराव होळकर यांच्या घराण्याची सून झाली आणि काही काळ होताच काळानं मोठा आघात केला, मोठा घाव घातला आणि राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या नशिबाला दुःखाची सावट आली. परिवारातील सर्व कर्ते पुरुष त्या ठिकाणी शहीद झाले युद्धामध्ये. अशी स्थिती असताना आज एखादी जर महिला त्या ठिकाणी, आजच्या वर्तमानामधली जर महिला त्या ठिकाणी अहिल्यादेवी होळकर यांच्या जागी असल्या असत्या तर आज त्यांना टाळ फोडू फोडू, छाती बोडू बोडू, रडू रडू राज्य बुडवलं असतं. परंतु राजमाता अहिल्यादेवी होळकरची बुद्धी, चाणक्य बुद्धी, राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचं ब्रीदवाक्यच आहे, ज्यांच्या मनगटामध्ये बळ आहे, ज्यांची बुद्धी चाणक्य आहे, तो स्वकर्तृत्वावर लोक बेमुख राजा बनू शकतो. ह्या अहिल्यादेवी होळकर यांचं टायटलच आहे बांधव हो.
मग आज आपल्या परिवारामध्ये एकही कर्ता पुरुष नसताना मग राजमाता अहिल्यादेवी होळकरांना दुःखाची सावट न बाळगता आपल्या बांगड्या बाजूला सारून 25 वर्ष एका पांढऱ्या गादीवर बसून राज्यकारभार सांभाळला आणि इथल्या प्रस्थापितांना या ठिकाणी मुंहतोड जवाब दिला. आता सांगितलं की रामभाऊ वाकेकरांना मगाशी सांगितलं, ज्यावेळेस मल्हारराव होळकर त्यांच्या परिवारामधले सर्व कर्ते पुरुष या ठिकाणी नामशेष झाले, त्याच्यावेळी काही लोकांनी पत्रव्यवहार केला आणि राघोबा काकाला सांगितलं, राघोबा काका, ही एक अबला स्त्री आहे, या स्त्रीचं आपण राज्य बळकावू, या तुम्ही फौज घेऊन या, मग हे राज्य आपल्या घशात जाईल. परंतु त्या ठिकाणी राजमाता अहिल्यादेवी होळकर त्या ठिकाणी गाफील नव्हत्या. त्या ठिकाणी राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या नेतृत्वाखाली सर्व फौज सज्ज होती आणि निव्वळ फौजच नाही तर त्या ठिकाणी तळागाळामधल्या सर्व शोषित, पीडित, वंचिताला एकत्र करून 18 पगड समाजाची फौज तयार केली. निव्वळ युवकांचीच, निव्वळ सैन्य सेनापतीचीच फौज नाही तर त्या काळामध्ये महिलांना दुय्यम स्थान दिलं जात होतं. त्या ठिकाणी महिलांच्या बांगड्या बाजूला सारायला लावल्या आणि त्या ठिकाणी 5000 महिलांची फौज राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या नेतृत्वामध्ये उभा राहिली. खरं तर स्त्रीला घराच्या बाहेर पडण्याची अनुमती नव्हती, परंतु ह्या राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या नेतृत्वाखाली 5000 महिला आपल्या बांगड्या सारून त्या ठिकाणी लढायला सज्ज झाल्या. आणि राजमाता सांगत्या झाल्या राघोबा काकाला, राघोबा काका, तुम्ही आमच्या राज्यावर चाल करून येतात हे सत्य आहे. तुम्ही आमच्याशी युद्ध करताल, युद्धामध्ये जय पराजय काही पण होईल, परंतु आमच्या सोबत असणाऱ्या तुमच्या सैन्याला 5000 महिलांच्या फौजेसोबत लढावं लागेल आणि याच्यामध्ये यदा कदाचित तुमचा पराभव जर झाला तर समाजामध्ये तुमचं स्थान काय राहील आणि तुमच्या प्रतिष्ठेचं काय होईल याचा विचार करून तुम्ही आमच्या इंदोर या राज्यावर चाल करून या. आणि आता सांगितलं की त्यावेळेस राघोबा काकांना आपला मोर्चा वळवला, लढायची, युद्धाची लढाई कॅन्सल केली आणि या ठिकाणी राजमाता अहिल्यादेवी यांची चाणक्य बुद्धी त्या ठिकाणी कामाला येते. ज्यावेळेस दुःखाचा डोंगर कोसळला त्या ठिकाणी आपल्यावर दुःखाचे सावट न बाळगता एक मोठ्या संकटामध्ये एक राज्य चालवणं त्या ठिकाणी, राज्य चालवणं त्या ठिकाणी अहिल्यादेवी होळकर यांचा आम्हाला कुशल कार्य करतो तो आमच्या डोळ्यासमोर राहतो. मग राजमाता नुसत्या त्यांच्या वारसदारांच्या गादीवरच बसले का? का निव्वळ त्यांना राणी म्हणून नुसतं मोठेपणा वागवलं का? किंवा वेगवेगळे मेकअप करून राज्यामध्ये वावरले का त्या? असं अजिबात नाही. या ठिकाणी आपला देश कृषीप्रधान देश आहे आणि या कृषीप्रधान देशामध्ये जर आपलं राज्य जर आपल्याला संवर्धित करायचं असेल तर त्या ठिकाणी आपला प्रथमतः शेतकरी बांधव या ठिकाणी पुढारला पाहिजे. त्या काळामध्ये राजमाता अहिल्यादेवी होळकर यांनी शेतकऱ्यांना शेती शेती त्या ठिकाणी दिल्या. त्या शेतकऱ्याला ज्या शेतकऱ्याला शेतीमध्ये पीक घेण्यासाठी पैसा नाही त्यांना कर्ज पुरवलं, ज्यांना बैलजोडी नाही त्यांना बैलजोड्या दिल्या आणि सर्वात प्रथम असा शेतकरी या ठिकाणी बुलंद आणि बलाढ्य काम बनवण्याचं काम राजमाता अहिल्यादेवी होळकरांनी केला. त्या काळामध्ये आता तासुरबा तात्याने सांगितलं की ज्या काळामध्ये एखाद्या महिलेचा पती मेल्याच्या नंतर तिला सती जावं लागत होतं, त्या काळामध्ये ज्या महिलांना सती जावं लागत होतं त्या काळामध्ये राजमाता अहिल्यादेवी होळकर यांनी सती प्रथा बंद करून त्या ठिकाणी विधवांचं पुनर्विवाह करावा असं त्या ठिकाणी परमिशन दिली. राजमाता अहिल्यादेवीचे हे महान कार्य आहे. ज्या काळामध्ये विधवा स्त्रियांवर त्या स्त्रीचा पती निधन झालं, त्या पती मृत्यू पावलेला आहे, त्या स्त्रियेकडे बघून समाजामधले काही विदेशित लोक त्या ठिकाणी महिलेवर अन्याय अत्याचार त्यांच्यावर जबरदस्ती करायचं आणि तेव्हा राजमाता मासाहेब अहिल्यादेवी होळकर यांनी सांगितलं की आजपासून या विधवा स्त्रियावर कोणी अत्याचार करेल, त्यांच्या पदराला जर हात घालेल तर त्यांची गर्दन मारल्या जाईल. हे खरसम दम देणाऱ्या राजमाता अहिल्यादेवी होळकर होत्या. या ठिकाणी महिलांच्या संरक्षणासाठी त्यांना कार्य केलेलं आहे. इतक्या इथल्या शेतकऱ्याला पुढे घेण्यासाठी कार्य केलेलं आहे. एवढंच नाही तर आपल्या राज्यामध्ये जे जे अपंग मुलं आहेत, मुली आहेत, जे अपंग माणसं आहेत त्यांच्यासाठी अन्नछत्र उभारले ह्या राजमाता अहिल्यादेवी होळकरांना. या ठिकाणी जे आपल्या राज्यातून प्रवास करत आहेत, जे प्रवासी लोक आहेत, त्यांच्या राहण्याची हेळसांड होत होती. त्यांना एखाद्या गावामध्ये एखाद्या वेशीवर मुक्काम पडला तर त्यांच्या राहण्याची हेळसांड होत होती. त्या ठिकाणी त्यांना आज आपण त्यांना म्हणतो लॉज, त्या ठिकाणच्या काळामध्ये त्यांना निवासस्थानाची व्यवस्था राजमाता अहिल्यादेवी होळकरांनी केलेली असं त्यांचं कार्य आज आपल्या समाजानं एक आजही आज आपल्याला एखादा विकासाचं कार्य जर करायचं असलं तर आम्हाला इतिहासामध्ये जावं लागतं. मग आज ही समाजाची स्थिती अशी आहे की आज आपला समाज एक मूलभूत सुविधामध्ये पुढारलेला आहे, पण वैचारिक बाबीमध्ये एक वैचारिक लेवलला आज कुठंतरी मागासले पण समाजामध्ये आलेले आहे. म्हणून आम्हाला आजच्या या कार्यक्रमाचं आयोजन करावं लागतं, राजमाता अहिल्यादेवीचे विचार घ्यावं लागते. मग आम्हाला इतिहासामध्ये जाऊन आम्हाला काहीतरी घ्यावं लागतं, मग आज आम्हाला काहीतरी नवीन करण्याची प्रेरणा मिळते. त्यावेळेस आपलं राज्य, आपला देश वैचारिक बुलंद आणि बलाढ्य होता, एक वैचारिक लेवल होती एक समाजामध्ये. आज राजमाता अहिल्यादेवी होळकरांना अनेक मंदिरे बांधले महादेवाचे. आज प्रत्येक ज्योतिर्लिंगामध्ये ज्या ज्या ठिकाणी मोठं महादेवाचं मंदिर आहे त्या मंदिराचा जीर्ण उद्धार अहिल्यादेवी होळकरांनी केलेले आहे. गेल्या 300 वर्षापूर्वी केलेलं कार्य आजही राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रत्येक शिवमंदिरामध्ये गेल्याच्या नंतर त्यांचं कार्य, कर्तृत्व आणि त्यांच्या मंदिराची बांधणी आज आपल्या समोर येते. आज आपण एखादं मंदिर बांधलं तर 5-10 वर्षामध्ये त्याचं सिमेंट गळायला सुरुवात होतो आणि लगेच दुसरा फंड टाकून ते मंदिर बांधावं लागतं. अशी स्थिती असताना 300 वर्षापूर्वी बांधलेले मंदिर आजही अहिल्यादेवी होळकर यांच्या कार्यकर्तृत्वाची साक्ष देत आहेत. असं कार्य करणारे आज महिला घडल्या पाहिजेत. खरं तर अहिल्यादेवी होळकरांचा विषय म्हणजे महिलांविषयी असतो, परंतु आज या ठिकाणी महिलांचा आमचा अभाव आहे. परंतु आज वेळ वेळ काढून या खरंच महिलांसाठी एकदा आपण जोरदार सर्वांनी टाळ्या वाजवल्या पाहिजेत की कारण आज या अहिल्यादेवी होळकर यांच्या लेकी आज सर्व बंधनं बाजूला सोडून पुढे आलेले आहेत. अशा महिला आपल्याला पुढे पुढे आणून घडवावं लागतात आणि समाजामध्ये चांगलं कार्य करावं लागेल, तेव्हा आपल्या कुठेतरी जयंतीचं हित होईल असं मला वाटतं. आणि खरंच या जय मल्हार मित्रमंडळाचं करावं तेवढं कौतुक कमीच आहे. खरं तर बांधव हो, आपल्याला वाटतं आपण खूप वेळापासून येऊन बसलो, आपला वेळ वाया जातो, आपलं हे काय होतं, ते काय होतं, परंतु हे कार्य करणं खरंच सोपं नाही. रात्रीची झोप उडते, झोपेत सध्या माणूस आरबळून उठतो, असा एवढा ध्यास, एवढी धास्ती धास्ती माणसाच्या मागे असते. एक आहे, हे आहे, ते नाही, ते आहे, हे नाही, ह्याचा मोठेपणा, त्याचे मोठेपणा, ह्याचा रुसवा, त्याचा रुसवा, 12 भानगडी असतात. या सगळ्या गोष्टी, घरातले काम धामं सोडून सामाजिक कार्य करायचे आणि पुन्हा लोकांच्या शिव्या खायच्या आणि पुन्हा प्रतिवर्षाप्रमाणे या वर्षी ही मल्हार जय मल्हार मित्रमंडळ या ठिकाणी एक सामाजिक कार्य करण्यासाठी उभा आहे. खरंच तुमचे खूप खूप कौतुक करावं आणि या ठिकाणी अधिकचा वेळ न घेता माझं मनोगत या ठिकाणी मी थांबवतो. आयोजकांना प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी मला या ठिकाणी हेतुपुरस्सर बोलवलं, मान सन्मान दिला, त्याबद्दल मी त्यांचे सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि माझं लांबलेलं मनोगत याच ठिकाणी थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. दत्ताभाऊ गव्हाणे यांचाही या ठिकाणी जय मल्हार मित्र मंडळाच्या वतीने स्वागत आणि माझं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
असंख्य झाला ह्या जगात, राण्या असंख्य झाला ह्या जगात, पण पुण्यश्लोक कुणीही नाही, पण पुण्यश्लोक कुणीही नाही. गर्व होता जिचा ह्या मराठी हृदयाला, गर्व होता जिचा ह्या मराठी हृदयाला, ती फक्त एकच महाराणी अहिल्यादेवी होळकर झाली, अहिल्यादेवी होळकर झाली. नमस्कार माझ्या सर्व बंधूंनो, तुम्हा सर्वांना अहिल्याबाई होळकर यांच्या जयंतीनिमित्त खूप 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 शुभेच्छा. त्यागालाही लाज वाटावी इतका महात्याग तुझा, त्यागालाही लाज वाटावी इतका महात्याग तुझा, तुझ्या त्यागाने जागा झाला आम्हा लेकरांचा अभिमान, आम्हा लेकरांचा अभिमान. जेव्हा जेव्हा समाजामध्ये अन्याय, अत्याचार, अधर्म वाढतो तेव्हा तेव्हा त्याला संपवण्याची एक शक्ती ह्या जगात जन्म घेते आणि तसंच झालं. 31 मे 1725 रोजी मानकोजी शिंदे आणि सुशीलाबाई यांच्या पोटी धनगर कुटुंबामध्ये एक कन्या जन्माला आली. त्या कन्याच्या तेजाने साक्षात सूर्यही लाजला, साक्षात सूर्यही लाजला. आहो हीच ती कन्या, आहो हीच ती कन्या. तिचे नाव अहिल्या असे ठेवण्यात आले, तिचे नाव अहिल्या असे ठेवण्यात आले. नमस्कार.
बांधवांनो, मी तुम्हाला नमस्कार करते. आज 31 मे राजमाता राष्ट्रमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती. त्यानिमित्त तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. अखंड भारतभूमीचा सर्वात पहिला राजा चंद्रगुप्त मौर्य, या हिंदुस्थानाच्या बलाढ्य सम्राट सम्राट अशोक, पारतंत्र्याच्या नगरी सुद्धा स्वतःच्या रक्ताचा अभिषेक करून भारत मातेच्या चरणावरती स्वराज्याचं आणि स्वातंत्र्याचं पहिलं पुष्प अर्पित करणारा जगाच्या इतिहासातील सर्वोत्तम राजा छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी या देशाला एक नाही तर दोन दोन छत्रपती वाहन केले, त्या राजमाता राष्ट्रमाता महासाहेब जिजाऊ. भरल्या शिवरात्री कंस कापावी तसा शत्रू सैन्य ज्यांनी कापून काढला, छत्रपतींचा झेंडा पाठे पोरवला ते श्रीमंत सुभेदार मल्हारराव होळकर. जातीयतेच्या प्रथेला कडाडून विरोध करणारा राजा महाराजा तुकोजीराव होळकर. महाराजा तुकोजीराव होळकर. इंग्रजांना याच हिंदूच्या मातीमध्ये आपल्या तलवारीने पाणी पाजून कित्येक वेळा पराभूत करणारे, पण स्वतः एकदाही पराभूत न होणारे अजित योद्धा छत्रपती यशवंतराव होळकर. जाती यशवंतराव होळकर. प्रस्थापितांनी ज्या समाजाला जिवंतपणे मृत ठरवले, त्या समाजातून पुढे येऊन परकीयांच्या गुलामगिरी विरोधात बंड पुकारणारे क्रांतीवीर उमाजी नाईक, ज्यांनी या देशाला फक्त संविधानच दिलं नाही तर तमाम बहुजन समाजाला जगण्याचा अधिकार दिला, ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. अज्ञानाने बहरलेल्या जगाला ज्यांनी शिक्षणाची मशाल पेटवली, त्या क्रांतीज्योती महात्मा फुले व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. सर्वात महत्वाचं म्हणजे त्यागालाही लाज वाटावी इतका महान त्याग तुझ्या त्यागाने जागा झाला. आम्हा इतरांना तो अभिमान अशा जागतिक कीर्तीच्या तब्बल 29 वर्ष राज्यकारभार करणाऱ्या राजमाता राष्ट्रमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर. अखंड भारत भूमीच्या तमाम महामानवांना मी सर्वप्रथम मानाचा मुजरा करते. खरे तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, जो समाज आपला इतिहास विसरतो तो समाज इतिहास निर्माणच करू शकत नाही, तर तो समाज इतिहास जमा होतो. अहिल्याबाईंचा कल्याणकारी इतिहास याच मातीमध्ये घडत आला. एका हातामध्ये शस्त्र आणि दुसऱ्या हातामध्ये शास्त्र असलेल्या अहिल्याबाईंना केवळ एक पिंड देऊन धार्मिक ध्येयाच्या चौकटीमध्ये बंदिस्त ठेवण्यात आलं. हिमालयापेक्षाही जास्त उंचीचा शौर्य आणि पराक्रम होता ही अहिल्याबाईंचा. हळूहळू हळूहळू सह्याद्री एवढं करत करत एखाद्या टेकडी एवढंच करून टाकलं. इतिहासच गायब झाला आमच्या डोळ्यासमोरून. मित्रांनो, पुराणातल्या गौतम ऋषींची पत्नी असणारी अहिल्या आमच्या घराघरापर्यंत येऊन पोहोचली, परंतु या मातीमध्ये तब्बल 29 वर्ष राज्यकारभार करणारी अहिल्या अजून आम्हाला समजलेली दिसत नाही. पुराणातल्या अहिल्याला ऋषींनी श्राप दिला, तिचा दगड झाला आणि प्रभू श्रीरामांच्या चरणाच्या पदस्पर्शाने तिचा उद्धार झाला की नाही हे मला माहित नाही, परंतु पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर पदस्पर्शाने, यांच्या कार्याच्या पदस्पर्शाने रामासहित सर्व देवांचा उद्धार झाला हे मला माहीतच, हे मला दिसूनच चालणार नाही. ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज हे पुरुषातले सर्वोत्तम राजे होते, त्याचप्रमाणे पुण्यश्लोक अहिल्याबाई ह्याही स्त्रियांमधल्या सर्व सर्व उत्कृष्ट राज्यकर्त्या होत्या. हे मला पहिल्यांदाच लक्षात घ्यायला हवे. असं म्हणतात, ज्या ज्यावेळी सृष्टीमध्ये अन्याय, अत्याचार, अधर्मांचा जन्म होतो, त्या त्यावेळी त्यांना संपवणारी एक व्यक्ती जन्माला येते. तेच घडलं 31 मे 1725 रोजी अहमदनगर जिल्ह्यातील चौंडी या गावी मराठी मतदार मानकोजी शिंदे व सुशीलाबाई यांच्या पोटी एक कन्यारत्न जन्माला आली. तिच्या तेजाने साक्षात सूर्यही लाजला. त्या कन्येचं नाव अहिल्या ठेवण्यात आलं. ही तीच का अहिल्या जिने सत्तेचा मंत्र आणि विकासाचं सूत्र वापरून सूत्र या हिंदूच्या मातीमध्ये राबवलं. स्वातंत्र्य रक्षिल्या आपुले ही माय स्वातंत्र्य रक्षिल्या आपुले ही रणरागिणी झाली. स्वातंत्र्य रक्षिल्या आपुले ही रणरागिणी झाली. ही गोरगरिबांची माय माऊली थोर अहिल्या जन्माला आली. ही गोरगरिबांची माय माऊली थोर अहिल्या जन्माला आली. अहिल्याबाईंच्या लहानपणापासून त्यांना तलवार चालवणे, भालाफेक, युद्धकला शिक्षण आणि प्रशिक्षण दिले जात होते. वयाच्या 8व्या वर्षी शूर पराक्रमी सरदार मल्हारराव होळकर यांचा पुत्र खंडेरावांशी त्यांचा विवाह झाला. मल्हाररावांच्या आशीर्वादाने आणि मार्गदर्शनाने अहिल्याबाई मल्हाररावांच्या मार्गदर्शनाने आणि आशीर्वादाने अहिल्याबाईंची वाटचाल सुरू झाली. सर्वात जास्त अहिल्याबाईंना कोणाचे योगदान असेल तर ते म्हणजे त्यांचे सासरे मल्हाररावांचे. मल्हारराव म्हणजे सामर्थ्य, मल्हारराव म्हणजे आशीर्वाद, मल्हारराव म्हणजे विश्वास, मल्हारराव म्हणजे पराक्रम आणि मल्हारराव म्हणजे अहिल्याबाईंच्या पाठीवर असलेला कौतुकाची थाप, कौतुकाची थाप. मल्हाररावांनी आपल्या 8 वर्षाच्या सुनेला शिकवलं कसं युद्ध कसं करायचं. युद्ध रणांगणी असल्यास तेथे तोफांचा भयानक आवाज होता, तेव्हा आपल्या निधड्या छातीने कसं लढायचं. अहिल्याबाईंचे पती मल्हारराव हे देखील एक पराक्रमी योद्धा होते, परंतु कुंभेरीच्या युद्धात त्यांचे विमरण झाले. तेव्हा प्रथा होती नवरा मेल्यानंतर स्त्रीनी सती जायची, पण मल्हाररावांच्या सांगण्यावरून अहिल्याबाई सती गेल्या नाहीत. तर अहिल्याबाई सती गेल्या नाहीत. होळकरांनी ही राज्य कोणाची गुलामगिरी करून मिळवले नाही, तर मनगटाच्या बळावर आणि तलवारीच्या पाठीवर ही राज्य त्यांनी उभी केली. ही राज्य त्यांनी उभी केली. अहिल्याबाई सर्वात जास्त सर्वात जास्त संकटे कोणत्या राज्यकर्त्यावर आली असतील तर ते म्हणजे अहिल्याबाई होळकरांवर. अहिल्याबाई होळकरांवर. अहिल्याबाईंच्या हयातीनंतर त्यांचा नवरा, मुलगा, सासरा आणि जावई यांचे निधन झाले. राज्यकारभार करण्यासाठी कोणीही पुरुषच उरला नाही. त्यावेळी एकट्या अहिल्याबाईंनी राज्यकारभार करण्याचा निर्णय घेतला. त्या संधीचा फायदा म्हणून राघोबा पेशवे 50,000ची फौज घेऊन की मी जेव्हा रणांगणात हातात तलवार आणि खांद्यावर भाला घेऊन येईल तेव्हा खूप जड जाईल, खूप जड जाईल. आपली भेट लवकरच रणांगणात होईल. परंतु मी हारले तर लोक मला नावे ठेवणार नाहीत, परंतु तुम्ही हारला तर सारे जग तुम्हाला नावे ठेवेल, कारण की एका महिलेकडून हारलात, एखाद्या महिलेकडून हारलात. राघोबा पेशव्यांनी माघार घेतली, माघार पत्करली. हाच इतिहास होता अहिल्याबाईंच्या पराक्रमाचा. हाच इतिहास होता राजकीय आणि सामाजिक, राजकीय आणि सामाजिकचा. हेच तेजस्वी रत्न 1795 मध्ये अनंतात विलीन झाले. जाता जाता एवढेच म्हणावेसे वाटते, राण्या असंख्य झाल्या या जगात, राण्या असंख्य झाल्या या जगात, पण पुण्यश्लोक कुणीही नाही, पण पुण्यश्लोक कुणीही नाही. मराठी हा गर्व आहे जिचा मराठी हृदयाला, हा गर्व जिचा आहे मराठी हृदयाला, ती एकच राणी अहिल्याबाई होऊन गेली, ती एकच राणी अहिल्याबाई होऊन गेली. धन्यवाद.
शांततेचा संदेश देणारे तथाकथित महाकारुणी, ज्यांच्यामुळं संपूर्ण भारतामध्ये, जगामध्ये भारताची ओळख आहे, असे तथागत महागौतम बुद्ध, बहुजन प्रतिपालक, कुळवाडी भूषण, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, वयाच्या 18व्या वर्षी ज्यांनी 4 ग्रंथ, ज्यांना 8 भाषा अवगत होत्या, असे युवराज छत्रपती संभाजीराजे, या देशामध्ये ज्यांनी आरक्षणाची सुरुवात केली असे आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज, ज्या देशामध्ये स्त्रियांना बाहेर पडायचाही अधिकार नव्हता त्यावेळेस या देशातील स्त्रियांना शिक्षणाचा हक्क सांगणारे फुले दाम्पत्य महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले, शाळेत न जाता या देशातील साहित्यिकांच्या पुढे जाऊन शोषित वंचिताचं दुःख काय असतंय ते आपल्या साहित्यामध्ये मांडणारे कॉम्रेड साहित्यरत्न शिवशाहीर अण्णाभाऊ साठे, या ठिकाणी जो देश संपूर्ण ज्यांच्या राज्यघटनेवर चालतो, या संपूर्ण सर्व महामानवांचे विचार ज्या राज्यघटनेमध्ये ज्यांनी प्रतिबिंब उमटविलं, असे विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आज ज्यांची जयंती आहे, अशा लोकमाता राजमाता अहिल्याबाई होळकर, संत चळवळीतील संत कबीर, संत नामदेव, संत तुकाराम, ज्या ज्या महामानवांनी, समाज सुधारकांनी आणि संतांनी या समाजासाठी, या देशासाठी काम केलं, अशा सर्व महामानवांना, संतांना आणि समाज सुधारकांना मी या ठिकाणी विनम्र अभिवादन करतो. आणि खास करून जय मल्हार मित्रमंडळ यांचं अभिनंदन करतो की त्यांनी या जयंती घेण्यासाठी पुढाकार घेतला आणि सोनपेठच्या अहिल्याबाई होळकर चौकामध्ये आज थाटामाटामध्ये या ठिकाणी जयंती होत आहे. या ठिकाणी उपस्थित विचारपीठावर सर्व माझ्या मायमावल्या उपस्थित आमचे मार्गदर्शक प्रभाकररावजी शिरसाट साहेब, सतीशराव देशमुख, आमचे जय भवानी मित्रमंडळाचे सहकारी बळीभाऊ काटे, रामभाऊ वाकेकर, लहुजी मित्रमंडळाचे अध्यक्ष आकाश चव्हाण, आमचे बंधू रामेश्वर कदम आणि या ठिकाणी उपस्थित सर्व समाज बांधव, साजेदभाई कुरेशी, समाज बांधव, माझे ज्येष्ठ वडीलधारी मंडळी आणि तरुण सहकारी. आताच रामभाऊ वाकेकर यांनी मनोगत मांडताना अहिल्यादेवीविषयी भूमिका मांडली. ही भूमिका नुसती भूमिका नाही, तर हा एक देशाचा इतिहास आहे. ज्यावेळेस घरातले सर्व काही संपलेलं आहे, ज्यावेळेस घरातला कर्ता पुरुष या ठिकाणी नाहीये, त्यावेळेस या देशाचा राज्यकारभार कसा करावा हे अहिल्यादेवीनं संपूर्ण भारताला नव्हे जगाला सांगितलं. आणि नुसतं सांगितलं नाही की छत्रपती शिवाजी महाराजांचं शिवशाही होती, त्या शिवशाहीला या देशातील मनुवादी लोक या ठिकाणी नख लावायचं काम करत होते, परंतु ते शिवशाहीचे विचार या ठिकाणी अहिल्यादेवीने पुढे तसेच जोपासले आणि नुसते जोपासले नाही तर इंदोरचा राज्यकारभार कसा करावा हे या संबंध देशाला दाखविलं. पानवटे असो, वंचितासाठी या ठिकाणी मदत असो की या ठिकाणी ज्या महिला नवरा मेल्यानंतर सती जात होत्या, ती सती प्रथा बंद असो. आज नुसतं बोलायला गेलं तर तुम्हाला या ठिकाणी या व्यवस्थेच्या विरोधात बोलताना दमछाक होतो, परंतु आज 300 350 वर्षापूर्वी या व्यवस्थेविषयी लढाई करणं हे एवढं सोपं काम नव्हतं. मित्रांनो, आज स्वातंत्र्य मिळून या देशाला 75 वर्ष झाले. आज आपण या ठिकाणी या महामानवांचं या लोकशाहीमध्ये नांदत असतानाही, आज लोकशाहीमध्ये नांदत असताना आपण या ठिकाणी या स्वातंत्र्याच्या 75 वर्षी रौप्य महोत्सवामध्ये शेवटच्या घटकातील शेवटच्या माणसाला माझ्या स्वातंत्र्य मिळालं का, हा आत्मचिंतन करण्याचा या ठिकाणी या जयंतीच्या निमित्तानं आपण तुम्हाला मला मी प्रश्न विचारतोय. या देशामध्ये या महामानवाने काम कशासाठी केलं? या देशातील गोरगरीब लोक आहेत, जे बहुजन समाजाचे लोक आहेत, जे वंचित लोक आहेत, ते मुख्य प्रवाहामध्ये यावं आणि या मुख्य प्रवाहामध्ये येत असताना त्यांची सामाजिक, राजकीय, आर्थिक, शैक्षणिक प्रगती व्हावी यासाठी या ठिकाणी सर्व अट्टाहास आहे. परंतु या स्वातंत्र्याच्या 75 वर्षानंतर आज या देशामध्ये खरंच आज किती टक्के लोकांना स्वातंत्र्य भेटलेलं आहे आणि त्या स्वातंत्र्याचा उपभोग किती टक्के लोक घेत आहेत, हा प्रश्न मला या ठिकाणी या जयंतीच्या माध्यमातून विचारायचा आहे. आज या देशातली जर लोकशाही बघितली तर भांडवलदारांनी आणि मनुवाद्यांनी या लोकशाहीचा काटा काढण्याचा विडा उचललेला आहे. परंतु आजही या महामानवांच्या विचारानं चालणारे लोक आहेत, या व्यवस्थेला धक्का देणारे लोक आहेत, आज या ठिकाणी घरची भाकर खाऊन स्वाभिमानाने लढाई करणारे लोक आहेत. परंतु या भांडवलदारांनी हे लोकशाही बेकरत करण्यासाठी मतदानाच्या 2 दिवसा अगोदर पैशाचा पाऊस पाडून या ठिकाणी गोरगरीब लोकांना या ठिकाणी मतदानाच्या आमिष दाखवून या ठिकाणी लोकशाही गिळंकृत करण्याचा प्रयत्न करत आहे. परंतु मला या ठिकाणी जनतेला विचारायचं आहे, 75 वर्षाच्या या लोकशाहीमध्ये आपण नांदत असताना लोकशाहीची व्याख्या काय आहे? लोकशाहीची व्याख्या ही आहे की आपण स्वाभिमानानं राहावं, आपण अभिमानानं राहावं. या देशामध्ये हक्क अधिकार जर आपल्याला कोणी देत नसेल तर त्या ठिकाणी तुमची आमची संघर्ष करायची तयारी पाहिजे. परंतु आज तसं होताना दिसत नाही. काही मोजकेच लोक या व्यवस्थेच्या विरोधात लढत आहेत आणि व्यवस्थेच्या विरोधात लढत असताना त्यांना सहकार्य करणे तर दूरच, परंतु त्या ठिकाणी त्यांना दुसरं असं देत आहे की बाबा तुम्ही ह्यांच्या कशाला नादी लागाले, त्यांच्या कशाला नादी लागाले, आपापलं कुटुंब बघावं, आपापले लेकरं बाळ बघावं, आपापलं बाल्या बाली 10 बाय 10ची खोली, आपली टीव्ही गाडी, आपली टीव्ही, आपलीच गाडी आणि आपल्याच बायकोची साडी, तू कशाला आगाऊपणा करायला? म्हणजे जे खरं काम करते.
आजच्या अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त जय मल्हार मित्र मंडळ आयोजित कार्यक्रमाला सर्व मान्यवर उपस्थित आहेत.
मी अवघ्या 2 मिनिटामध्ये माझं मनोगत व्यक्त करणार आहे. शहाजीराजे भोसले, स्वराज्य प्रेरिका माँसाहेब जिजाऊ, अखंड हिंदुस्थानाचं आराध्यदैवत छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्य रक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले व सावित्रीबाई फुले, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, भारताची राज्यघटना लिहिणारे विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे या सर्व महामानवांच्या विचाराला आणि कर्तृत्वाला मी विनम्र अभिवादन करतो. आणि 31 मे 1725 रोजी चौंडी या गावी ज्यांचा जन्म झाला त्या अहिल्यादेवी होळकर त्यांच्या आजच्या या जयंतीनिमित्त सर्व मंचावर उपस्थित मंचा माता भगिनी व कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे व सर्व अहिल्यादेवी होळकर सर्व विचारांचे वारसदार, आज मी अवघ्या 2 मिनिटांमध्ये अहिल्यादेवी होळकरांच्या कार्याला, त्यांनी जे कार्य केले त्यांच्या, खरं तर अहिल्यादेवी होळकरांचं जे कार्य आहे अवघ्या 2 मिनिटांमध्ये सांगण्यासारखं नाहीये. त्यांचं कार्य आजीवन कार्य आहे. खरं तर अहिल्यादेवी होळकर या स्त्री असून त्यांनी 30 वर्ष यशस्वी असा राज्यकारभार चालवला आहे. त्यांची एक प्रसंग मी या ठिकाणी सांगणार आहे. ज्यावेळेस अहिल्यादेवी होळकरांच्या घराण्यामध्ये एकही पुरुष शिल्लक नव्हता, त्यावेळेस अहिल्यादेवी होळकर या एकट्या पडलेल्या होत्या आणि त्यांच्याच राज्यातल्या एका दिवाणानं त्यांना राघोबा काका, राघोबा पेशवे यांना एक पत्र